कर्तबगार नेतृत्व, दिलदार व्यक्तिमत्व, योगेश आप्पा गायकवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. वह्या फळ वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांचा व उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ज्येष्ठांचा सत्कार. अनेक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. भिसेगाव कर्जत, सुभाष सोनावणे. पंधरा ऑगस्ट या दिनात खूप मोठी ताकद आहे. याच दिवशी भारत देश स्वतंत्र झाला आणि याच दिवशी आपलाही जन्म झाला असल्याने या दिनाचा उत्साह, आनंद इतरांबरोबर सामाजिक उपक्रम राबवून इतरांना मदतीच्या रूपाने आपला वाढदिवस साजरा करणारे व सामाजिक जाणीवेचे भान ठेवून आपणही या समाजाचे देणे आहोत या उदात्त हेतूने प्रेरित होऊन आपला वाढदिवस दरवर्षी विविध लोकोपयोगी कार्यक्रम, उपक्रम राबवून साजरा करणारे व छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरी विचारधारेला पाईक राहून समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात नेहमीच अग्रेसर असणारे बहुजन समाज पार्टीचे कर्जत खालापूर विधानसभा क्षेत्राचे अध्यक्ष तथा कर्जत तालुका भीम जयंती महोत्सवाचे पदाधिकारी व भीमगर्जना मित्र मंडळाचे माजी अध्यक्ष योगेश आप्पा मारुती गायकवाड यांचा स्वातंत्र्यदिनी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वाढदिवस सामाजिक उपक्रमाने व विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करून तर समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या ज्येष्ठांना सन्मानित करून त्यांचे आशीर्वाद घेऊन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सालाबादप्रमाणे यावर्षी देखील विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग यांच्या हिताचे व महत्त्वाचे उपक्रम राबविणे हे जणू कर्जत बौद्धनगर येथे राहणारे योगेश आप्पा गायकवाड यांच्या जीवनाचे माध्यम झाले आहे. म्हणूनच आपल्याकडे जे आहे ते इतरांनाही द्यावे असे प्रगल्भ विचारांचे ते आहेत. अतिशय नम्र स्वभावाचे, सर्वांचा आदर ठेवणारे योगेश आप्पा गायकवाड सर्वांच्याच मनात घर करून विद्यार्थ्यांना भविष्यात स्फूर्ती मिळावी, त्यांचे करिअर व्हावे, महिलांचे आर्थिक सबलीकरण व्हावे यासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. राष्ट्रीय कार्य आपल्याही हातून व्हावे यासाठी वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, महापुरुषांच्या जयंती महोत्सव घेऊन क्रांतीची मशाल तेवत ठेवतात. बहुजन समाजाला योग्य मार्ग दाखविणारे ज्येष्ठ विभूतींना सन्मानित करून त्यांना प्रोत्साहित करत असतात. यावेळी बहुजन समाज पार्टीचे कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष योगेश आप्पा गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबविण्यात आले. त्यांच्या वाढदिवसाची सकाळ दिवंगत बाबा मारुती गायकवाड यांना अभिवादन करून व आई नंदा यांचे आशीर्वाद घेऊन झाली.
भारतीय संविधान, छत्रपती शिवाजी महाराज व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकास पुष्पहार अर्पण केले. कर्जत बुद्धनगर येथील विद्यार्थ्यांना वह्या व शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. कर्जत उपजिल्हा रुग्णालयात रुग्णांना फळं वाटप करण्यात आले. तर भीम गर्जना मित्र मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांना संघटनेचा लोगो असलेले टी शर्ट वाटण्यात आले. इयत्ता दहावी व बारावीमध्ये यश प्राप्त केलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व विशेष कार्य केलेल्या तरुण तरुणींचा व सामाजिक, राजकीय, धार्मिक क्षेत्रामध्ये काम करत असलेल्या मान्यवरांना सन्मान चिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. सूत्रसंचालन बहुजन समाज पार्टीचे रायगड जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष सचिनजी भालेराव यांनी केले. या कार्यक्रमासाठी विशेष मेहनत भीम गर्जना मित्र मंडळाचे व बहुजन समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांनी घेतली. त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी अनेक नागरिक, महिला वर्ग, मित्रपरिवार, कर्जत बौद्धनगर येथील आप्तेष्ट योगेश आप्पा गायकवाड यांना शुभेच्छा देण्यासाठी व विविध कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी त्यांचा केक कापून मोठ्या उत्साहात वाढदिवस साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे तीन महिन्यांपूर्वी त्यांना कन्यारत्न प्राप्त झाले असून त्या परीची देखील पंधरा तारीखच आहे. त्यांची पत्नी माही व छोटी परी उपस्थित नसल्याने वाढदिवसाला त्यांची उणीव भासली. यावेळी भावी नगरसेवक म्हणून बहुजन समाज पार्टीचे तरुण तडफदार अध्यक्ष योगेश आप्पा मारुती गायकवाड यांना सर्वांनीच शुभेच्छा दिल्या.